हां नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी एकाच कस्टमरचे दोन कटोरे ब्लाऊज शिवले आणि वेलवेटचा कपडा होता, त्याच्यामध्ये आपण कटोरे ब्लाऊज शिवले. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर like, share, subscribe. YouTube channel आहे माझं वंदन Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. दोन्ही चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आता बऱ्याच जणांची कमेंट येते का ताई तुम्ही स्टिचिंग व्हिडिओ दाखवा. तर समजा आपण बिना अस्तरचा ब्लाऊज शिवतोय तर आपल्याला अर्धा तास लागतोच शिवण्यासाठी <clears throat> आणि आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतोय तर आपल्याला जवळजवळ एक तास तर धरून चला, एक तास लागतोच अस्तरचा ब्लाऊज शिवायला. तर ते एडिटिंग करणं आणि ते बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी, मग त्यावेळेला वेळ भरपूर निघून जातो आणि दुकानात गर्दी असल्यामुळं एवढा वेळ नसतोच. तर त्याच्यामुळं मग मी झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि छोट्या छोट्या गोष्टी जर मला वाटलं का ह्या तुम्हाला शिकण्यासारख्या आहेत किंवा गरजेच्या आहेत तर नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर दोन्ही चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघा, जुने पण व्हिडिओ बघा <clears throat> का त्याच्यामध्ये मी तुम्हाला बरेचसे स्टिचिंग व्हिडिओ पण दाखवलेले आहेत. नवीन पण मी दाखवेन, पण माझा कामाचा लोड जास्त असल्यामुळं मी स्टिचिंग व्हिडिओ जास्त दाखवत नाही, कारण चेक करायला जेवढं आपण शिवतो तेवढंच आपल्याला चेक करायला पण वेळ जातो, परत एकदा एडिटिंगला पण वेळ जातो, मग ते भरपूर वेळ निघून जातो एका व्हिडिओला. म्हणून मग मी फुल व्हिडिओ स्टिचिंग व्हिडिओ बनवत नाही. तर मी नक्कीच बनवेन, कमेंट करा. कमेंट तुमच्या कटिंगविषयी असू द्या, शक्यतो शक्यतो मी स्टिचिंग व्हिडिओ नक्कीच बनवणार, मी तुम्हाला प्रॉमिस करते. आणि हा झाल्याच्यानंतर हा ब्लाऊज मी तुम्हाला कटिंगमध्ये दाखवलेलं का हे ब्लाऊज दोन मी कट करते. तर हे मी पेपर पॅटर्न न करता मी डायरेक्ट पिसावर कट केलेत आणि मी ते तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये गोल गळा आहे, तर खूप सुंदर हा ब्लाऊज बसला आहे कस्टमरचा. त्यांनी दोन्ही शिवलेत कटोरीमध्ये आणि नंतर हा पण चौकोनी गळा शिवला आहे. आता अस्तर विदाऊट असून पण ह्या अजिबात कुठेही दिसत नाही, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आणि हा चौकोनी गळ्यामध्ये आपण कटोरे ब्लाऊज शिवला आहे. तर तुम्हाला <clears throat> कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तर बघू शकतात बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का व्यवस्थित येत नाही फिनिशिंग, पण ह्या सगळ्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. आणि आता ही जर पट्टी तुम्ही परत कमेंट करता का ही पट्टी विदाऊट आहे, तर बऱ्याच कस्टमरचा काय होतं, आता हा वेल्वेटचा कपडा आहे, हा सारखं हुक याला जर दुसरीकडे लागलं तर खराब होऊन जाईल. तर कस्टमरचं म्हणणं होतं का ही जी पट्टी आहे ती आपल्याला अस्तरचे जॉईंट करा. तर खूप सुंदर याच्यावर फिनिशिंग आली, तुम्ही जवळून बघू शकतात. आणि कधी पण ज्यावेळेस आपण ही पट्टी लावतो ना तर बऱ्याच जणांचं जे माझ्याकडे मापाला ब्लाऊज येते तर अर्धा इंच एवढे असते, तर अर्धा इंच ठेवू नका, एक इंच जर तुम्ही ठेवली तर अतिशय सुंदर त्याला फिनिशिंग येते आणि छान पण दिसते. शक्यतो मी एकच इंच ठेवते.
तर तुम्हाला थोडीशी माहिती कशी वाटली नक्कीच मला सांगा. आणि पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच आपण पेपर पॅटर्न पण अवेलेबल करू. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.